नमस्कार मित्रांनो, माझं नाव अक्षय साखरकर, राहणार काजारकोंड, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. मी राहायला मुंबईला असतो, बट लहानपणापासून गावाकडे दरवर्षी मे महिना असो, गणपती असो येत असल्यामुळे मला लहानपणापासून गाई गुरांची, कोंबड्यांची आवड आहे. सो मुंबईत असल्यामुळे ते काही तिकडे पाळणं शक्य नाही, म्हणून गावाकडे असं मी एक कंपाऊंड मारून छोटूसं एक गावठी गावरान कोंबड्यांचं संगोपन करतो.
मी लहान असताना जेव्हा गावी जायचो तेव्हा आमच्या आजूबाजूच्या प्रत्येक घरात गावठी कोंबड्या असायच्या. पण हल्ली कोणी कोंबड्या पाळायला बघत नाही. त्यामुळे मला ज्या माझ्या फार्मसाठी गावठी कोंबड्या हव्या होत्या त्या मला कुठेच मिळत नव्हत्या. एक दिवस मी यूट्यूबवर सर्च करताना मला Gavthi darbar, जे आपल्या गणेशदादांचं चॅनल आहे, ते भेटले.
मी त्यांच्या चॅनलवरच्या सगळ्या व्हिडिओज बघितल्या, त्यात मला मल्टी कलर किंवा आपले प्युअर गावरान ज्या पाहिजे, शंभर टक्के प्युअर गावरान कोंबड्या या मला तिकडे दिसल्या. मी त्यांच्याशी संपर्क साधला. गणेश भाऊंना मी सांगितलं की गणेश दादा, मला असे अशी रिक्वायरमेंट आहे. त्यांनी मला साधं सिंपल उत्तर दिलं, अक्षय भाऊ तुम्ही काही काळजी करू नका, तुमची रिक्वायरमेंट मी शंभर टक्के पूर्ण करणार. आणि ते त्यांनी जो शब्द मला दिला होता त्या शब्दाला ते खरे उतरले. गणेश दादा फार मेहनती आहेत, ते शाळेत जॉबला आहेत. मी गणेश दादांना माझी रिक्वायरमेंट सांगितली होती की मला जे आवडले ते मी सिलेक्ट करून त्यांना सांगितले की मला ही कोंबडी व हा कोंबडा हवा, तो ते पार्सलनी पाठवले. हे जे मी कंपाऊंड तयार केलेलं आहे हे अगदी स्वस्तात केलेलं कंपाऊंड आहे. यासाठी जी मी जाळी वापरली आहे ही पिजन नेट आहे, जी प्लॅस्टिकची आपली जाळी असते त्याचा वापर मी इकडे केला आहे. याची उंची जवळजवळ सात फूट आहे आणि ह्याला जे मी खांब वापरले आहेत हे गिरीपुष्पाच्या फांद्या मी लावल्या आहेत आणि खालून मी ही ग्रीन नेट मारलेली आहे चारी बाजूने. ह्याचा जो पाला असतो गिरीपुष्पाचा तो आम्ही खत म्हणून सुद्धा त्याचा वापर करतो. सो इकडे घारींचा पण खूप त्रास आहे, कावळ्यांचा वगैरे पिल्लं उचलून येतात, त्यामुळे मी इकडे माशाच्या जाळ्याचा वापर केला आहे. सेकंड हँड जाळं जे असतं ते स्वस्तात घेतलेलं आहे. या रिबिन्समुळे असं होतं की ह्या उन्हात चकाकल्यामुळे घारींना कावळ्यांना ते खायचं काहीच दिसत नाही. आम्ही यांना खायला भाजीपाला वेस्टसुद्धा टाकतो. सो तुम्ही बघू शकता, मी आता सध्या टमॅटो आणि मला कोथिंबीर मिळाली होती बाजारात, सो ती मी टाकलेली आहे. सो मध्ये मध्ये आम्ही त्यांना माशाचा वेस्ट, भाजीपाला वेस्ट असं टाकत असतो. आणि तिकडे कोपऱ्यात एक उकिरडा केला आहे, तिकडे आम्ही गाईंचं शेण वगैरे टाकून तिकडे सगळा भाजीपाला टाकतो. सो ही नुकतीच आमची कोंबडी उतरली आहे. तुम्हाला कोणाला जर प्युअर कोंबडा व कोंबडी हवी असेल तर गणेशदादांशी संपर्क साधा. गणेशदादांचे यूट्यूब चॅनल देखील आहेत, Gavthi darbar व Gavthi darbar दोन. परंतु Gavthi darbar जो चॅनल आहे तो लवकरच कधीही बंद पडू शकतो, त्यामुळे तुम्ही सर्वांनी दोन्ही चॅनल्सला सबस्क्राईब करा व तुम्हाला जी तुमची रिक्वायरमेंट असेल, तुम्हाला ज्या कलरमध्ये हवा असेल, कोणत्या वयानुसार हवा असेल, ते तुम्ही तुमची रिक्वायरमेंट गणेशदादांना सांगा. गणेशदादा तुमची रिक्वायरमेंट शंभर टक्के पूर्ण करतील.
नक्कीच दादा, thank you. तर मित्रांनो, हे पक्षी त्यांना दिलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांनी प्रतिक्रिया नोंदवली आहेत. तर तुम्हाला पण कसं वाटेल ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट.